की आपल्याला कल्पना आहे की आपल्या राज्यामधला जो लोकायुक्त कायदा आहे हा जुना कायदा आहे आणि आपल्या राज्याच्या लोकायुक्त कायद्यामध्ये भ्रष्टाचार विरोध प्रतिबंधक कायदा जो आहे त्याचा इन्क्लुजनच नाहीये. त्यामुळे आपल्याकडे आत्ता जे लोकायुक्त जी व्यवस्था आहे या व्यवस्थेमध्ये त्यांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणांवर कुठलीही कारवाई करता येत नाही आणि दुसरं त्यांना केवळ रिकमेंडेटरी अशा प्रकारचे अधिकार आहेत, पलीकडचे कुठलेही अधिकार नाही. आणि म्हणून या संदर्भात मागच्या काळामध्ये माननीय अण्णा हजारेजी यांनी एक उपोषण देखील केलं होतं. त्यावेळेस मी मुख्यमंत्री असताना त्यांना आश्वासन दिलं होतं. त्यानंतर आपण एक संयुक्त कमिटी तयार केली होती आणि ज्या कमिटीमध्ये राज्य सरकारचे अधिकारी, तेव्हाचे मुख्य सचिव होते, अधिकारी होते, आणि गद्रे साहेब देखील त्यामध्ये होते आणि अण्णा हजारे आणि त्यांचे काही लोक, अशी त्यांची टीम आणि जवळपास अनेक बैठका होऊन मग त्याच्यामध्ये याचा मसुदा हा आपण फायनल केला आणि हा मसुदा फायनल केल्यानंतर हे विधेयक या ठिकाणी आलेलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं काय गोष्टी आहेत त्या मी आपल्याला सांगू इच्छितो. पहिल्यांदा तर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यातल्या तरतुदी आता लोकायुक्त कायद्याच्या अंतर्गत आपण आणल्या. दुसरं, मुख्यमंत्र्यांसहित सर्वांना आपण लोकायुक्त कायद्याच्या अखत्यारीत आता आणलेलं आहे. आधी मुख्यमंत्री नाही, मंत्री नव्हते, हा तिकडे, हा आपल्या आपल्या कायद्यात नव्हते, आपल्या कायद्यात नव्हतं. हा, तर आता मुख्यमंत्र्यांसहित सगळ्यांना आपण लोकायुक्ताच्या अखत्यारीत आणलेलं आहे. लोकायुक्तांना निवडण्याची जी समिती आहे ती देखील अतिशय ट्रान्सपरंट केली आहे, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही सभागृहाचे विरोधी पक्षनेते, स्पीकर आणि अध्यक्ष आणि याच्यासोबत माननीय हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश, अशी अतिशय ट्रान्सपरंट कमिटी, म्हणजे लोकायुक्त वा या भागाचा का या भागाचा का या पक्षाचा असा कोणालाही म्हणता येणार नाही, अशा प्रकारची अतिशय ट्रान्सपरंट कमिटी, सर्च कमिटी आहे, त्याच्यानंतर ही कमिटी आहे. त्याच्यामुळे लोकायुक्तांची अपॉइंटमेंट ही देखील अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने त्या ठिकाणी होणार आहे. आणि यासोबत आपल्याला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाने दोन हजार अठरा साली एक निर्णय दिला होता आणि त्या निर्णयानंतर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यामध्ये केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने काही बदल केले. त्या बदलामध्ये कुठल्याही अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी असो किंवा अधिकारी असो त्याच्यावर कारवाई करताना त्याला चान्स मिळाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये परवानगी घेण्याची एक आवश्यकता आहे, अशा प्रकारचे प्राधिकरण तयार झाले आहेत. तर ती जी काही अमेंडमेंट आहे त्याचा अवलंब देखील याच्यात करण्यात आलेला आहे. उदाहरण द्यायचं झालं तर समजा जसं केंद्राचा लोकायुक्त कायदा आहे त्याच धर्तीवर आपण ते सगळे चेंजेस केले आहेत. केंद्राच्या कायद्यामध्ये ज्या प्रकारे वेगवेगळे प्राधिकरण केले आहेत तसेच प्राधिकरण केले आहेत. उदाहरणादाखल एखाद्या याची मोडस ऑपरेंडी काय असेल तर समजा उदाहरणादाखल एखाद्या आमदाराच्या विरुद्ध लोकायुक्तांकडे जर तक्रार आली तर पहिल्यांदा लोकायुक्त त्याची प्रिलिमिनरी इन्क्वायरी करतील. ती प्रिलिमिनरी इन्क्वायरीमध्ये त्यांना जर असं वाटलं की याच्यामध्ये काही ना काही तथ्य आहे तर त्यांना त्या सभागृहाच्या स्पीकरकडे किंवा चेअरमनकडे, ज्या सभागृहाचा तो असेल त्यांच्याकडे परवानगी घ्यावी लागेल. ती परवानगी त्यांनी दिल्यानंतर त्या ठिकाणी अंतिम इन्क्वायरी त्यांना करावी लागेल आणि अंतिम इन्क्वायरीमध्ये त्यांना जर वाटलं की प्रॉसिक्यूट केलं पाहिजे तर तशा प्रकारची प्रॉसिक्युशनची परवानगी पुन्हा त्यांना घ्यावी लागेल. जसं केंद्राच्या कायद्यात आहे तसंच याच कायद्यात आहे आणि जसं भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यात आहे तशाच प्रकारची व्यवस्था आहे. आता मंत्र्यांच्या संदर्भात समजा अशा प्रकारची प्रिलिमिनरी इन्क्वायरी झाली आणि जर त्यांना वाटलं की इन्क्वायरी कंडक्ट करण्याची आवश्यकता आहे तर त्यांना गव्हर्नरची परमिशन घ्यावी लागते आणि त्याच्यानंतर ही कारवाई करावी लागते. आणि जसं केंद्राच्या कायद्यामध्ये पंतप्रधानांच्या विरुद्ध इन्क्वायरी करायची असेल तर त्या ठिकाणी सभागृहाची परवानगी घ्यावी लागते, तशाच प्रकारची मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी आपण केंद्राच्या कायद्यात ज्या प्रकारे आपण तरतूद आहे ती करस्पॉन्डिंग तरतूद आपण या कायद्यामध्ये ठेवली आहे. त्यामुळे या कायद्यामध्ये चेक अँड बॅलन्सही आहे. एखादा सत्तारूढ पक्ष आपल्या विरोधी पक्षाला कुठेतरी बाबा या कायद्याचा उपयोग करून नामोहरम करायचं तर ते देखील करता येणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था देखील यात केली आहे. आणि कुठल्याही प्रकारे गैरउपयोग होऊ नये म्हणून पहिल्यांदा आणि स्वतः माननीय अण्णा हजारेंनी या गोष्टीला मान्यता दिली, त्यांच्यासमोर जेव्हा प्रपोजल ठेवलं की खोटी तक्रार जर निघाली तर तक्रारदारावर कारवाई करण्याची देखील तरतूद या कायद्यामध्ये या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय समग्र चांगला योग्य कायदा आपण तयार केलेला आहे आणि म्हणून माझी या सभागृहाला विनंती आहे, खालच्या सभागृहाने तो एकमताने केला होता, मग वरच्या सभागृहामध्ये आपण आल्यानंतर कमिटी केली होती, कमिटीमध्ये जे काही सजेशन्स आले त्या सजेशन्सचा विचार झाला, त्यातले जे प्रॅक्टिकल होते ते घेतले, त्याचा अहवाल या ठिकाणी दाखल झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज एक ऐतिहासिक काम आपण या ठिकाणी करू शकतो आहोत. आणि म्हणून या सभागृहाला माझी विनंती आहे की या सभागृहाने हा कायदा एकमताने या ठिकाणी मान्य करावा.
त्या कायद्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची होती का की समजा उद्या सभागृहाला विचारायचं आहे किंवा पीठासीन अधिकाऱ्याला विचारायचं आहे किंवा तत्सम, कारण लोकायुक्ताची जी काही व्याख्या किंवा हे आहे, एक असं प्राधिकरण किंवा एक अशा प्रकारचं मेकॅनिझम की जे भ्रष्टाचाराला आळा घालेल आणि ज्याला म्हणतो आपण की कसल्याही राजकीय दबावाला बळी न पडता त्यांनी ते करावं अशा पद्धतीची त्यांच्याकडनं अपेक्षा असते आणि तसं तो कायदा पुढे आणतोय.
बोलायचंच नसतं, पण संयुक्त समिती समिती सदस्यांनी बोलायचं. हा, बोलता तुम्ही बोलू, जे सदस्य नव्हते ते बोलू शकता. सदस्य नाही बोलू.
फक्त एवढंच, तो डायल्यूट होता कामा नये कुठल्या तरी अशा डेटरंटनी, एवढीच फक्त माफक अपेक्षा आमची या सभागृहाची आहे.
माननीय सभापती महोदय, बिलकुल डायल्यूट केलेला नाही. केवळ मी जसं सांगितलं की सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला होता, जो आपला अँटी करप्शनचा कायदा आहे, या कायद्यामध्ये त्यांनी अशा प्रकारचे काही प्राधिकरणं टाकलेले आहेत की कोणाकडनं परवानग्या घ्यायच्या, आणि म्हणून केंद्रीय कायद्यातही तो बदल झाला आणि सगळीकडेच तो बदल झाला. त्यामुळे त्या बदलाच्या अनुरूपच या व्यवस्था केल्यात. आणि म्हणूनच म्हणजे तो सुप्रीम कोर्टाचा आदेश त्यावेळेस माननीय ही जी समिती होती अण्णांच्या त्यांच्या समोरही आला होता आणि त्यांनी देखील त्याला परवानगी दिली. त्यामुळे कुठेही त्याचं डायल्युशन न होता विक्टिमायझेशन होऊ नये एवढ्यापुरतं त्याच्यामधले बदल केलेले आहेत आणि ते सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाशी अनुरूप अशा प्रकारचे बदल आहेत.
ह्याची अंमलबजावणी ही जशी आपण आता झाल्यानंतर त्याला रूल्स, रेग्युलेशन आणि त्याला इन्फ्रास्ट्रक्चर हे देणं मला वाटते योग्य येईल.
सभापती महोदय, जो ज्या सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत आणि मला खरोखर या गोष्टीचा आनंद आहे, कारण खूप याच्यात डेलिब्रेशन्स झाले होते आणि साधारणपणे जो ड्राफ्ट माननीय अण्णा हजारेंच्या समितीने मंजूर केला होता त्याच्यात कुठलंच डायल्युशन आपण केलेलं नाही. शंभर टक्के आपण तो जो ड्राफ्ट आहे तो या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि शंभर टक्के त्या ड्राफ्टवर आधारित जे बिल आहे, जो बिलाचा ड्राफ्ट आहे तोच आपण या ठिकाणी मान्य करतो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा क्षण आहे. मी दोन्ही सभागृहाच्या सदस्यांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि हे बिल माननीय केसरकर साहेबांनी या ठिकाणी मंजुरीला मांडावं आणि आपण मंजूर करावं अशी विनंती करतो.
मंत्री मंत्री त्यांचे नाही आहेत ना, त्यांचे मंत्री नव्हते ना. कोण मंत्री होते? हे मंत्री कोण होते? ठीक आहे, मग मी आता मंजुरीसाठी मांडते पुढची प्रक्रिया. प्रस्ताव असा आहे की दोन्ही सभागृहाच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन दोन हजार बावीस ते विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस Maharashtra लोकायुक्त विधेयक दोन हजार बावीस विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की दोन्ही सभागृहांच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन दोन हजार बावीस ते विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस Maharashtra लोकायुक्त विधेयक दोन हजार बावीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. दोन्ही सभागृहांच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले विधेयक विचारात घेण्यात येत आहे. विधेयक खंडशः विचारात घेणे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन ते सहासष्ट, अनुसूची खंड एक, संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचा भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. खंड दोन ते सहासष्ट, अनुसूची खंड एक, संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचा भाग झाले. प्रभारी मंत्री
महोदया, दोन्ही सभागृहाच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन दोन हजार बावीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस, Maharashtra लोकायुक्त विधायक विधेयक दोन हजार बावीस संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
बोलते. प्रस्ताव असा आहे की दोन्ही सभागृहांच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन दोन हजार बावीस चे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस Maharashtra लोकायुक्त विधेयक दोन हजार बावीस संमत करावे. प्रश्न असा आहे की दोन्ही सभागृहांच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन दोन हजार बावीस चे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस Maharashtra लोकायुक्त विधेयक दोन हजार बावीस संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. दोन्ही सभागृहांच्या होयचे एकमत आहे. दोन्ही सभागृहांच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन दोन हजार बावीस चे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस Maharashtra लोकायुक्त विधेयक दोन हजार बावीस संमत करण्यात आले.
मी माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब जे संयुक्त समितीचे अध्यक्ष होते, त्यांचं, माननीय विरोधी पक्षनेते जे या समितीत होते आणि जे सगळे समितीचे सदस्य होते त्यांचे देखील मनापासून आभार मानतो की त्यांनी थोडं कठीण काम होतं पण कमीत कमी वेळामध्ये हे काम या ठिकाणी पूर्ण केलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो.